नमस्कार मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि असाच चॅनलला सपोर्ट करा. तर खरंच व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगते तुम्हाला की तुमचा इतका छान प्रतिसाद मिळाला, चंद्रकोर पैठणी ह्या साडीला खूप छान प्रतिसाद मिळाला. त्याच्यासाठी आत्ता माझ्याकडं कलेक्शन नाही आहे, सगळं संपलेलं आहे चंद्रकोर पैठणीचं. पण हा आता ज्यांना बुकिंग द्यायचं आहे, ज्यांना ह्या साड्यांचं बुकिंग द्यायचं आहे तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ करतेय. आणि ज्यांनी मला इतका प्रतिसाद दिला, यूट्यूबवरनं व्हिडिओ बघून मला स्क्रीनशॉट पाठवले माझ्या बुकिंग नंबरवरती, त्यांच्यासाठी मी हा स्पेशल व्हिडिओ करते. म्हणजे खरंच यूट्यूबच्या कस्टमरच्या डिमांडवर मी पुन्हा एकदा ह्या साड्यांचा रिस्टॉक करत आहे, कारण की बरेचसे माझे यूट्यूबचे कस्टमर आहेत त्यांना ह्या साड्या मिळालेल्या नाहीयेत, तर मला त्यांना नाराज करूशी वाटत नाहीये. मला जवळपास मी तुम्हाला सांगते की 30 ते 40 साड्यांची ऑर्डर मला यूट्यूबवरनं आली आणि असाच प्रतिसाद देत राहा. तर साड्या घ्यायच्या राहिलेल्या आहेत त्यांनी मला मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअपचा बुकिंग नंबर तुम्हाला मी नक्की मेन्शन करल, तर तुम्ही मला त्या नंबरवरती मेसेज करा आणि साड्यांचे कलर पाठवले जातील आणि तुम्ही बुकिंग करू शकता. एवढ्या रिझनेबल प्राइसमध्ये खूप छान फॅब्रिक आहे, साडीचं मटेरियलही सॉफ्ट आहे, पदर पण पूर्ण भरजरी आहे, खूप छान क्वालिटी आहे या पैठणीची. 850 म्हणजे एकदम किरकोळ आहे आणि एवढी छान पैठणी आहे. खूप लांबनं लांबनं ऑर्डर आल्या, म्हणजे मला हे पण समजलं की माझा यूट्यूबचा चॅनल किती लांबनं माझे कस्टमर पाहतात आहे आणि एवढ्या लांबनं ऑर्डरही करतात आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर शिपिंग चार्जेस कसं साडीच्या वेटनुसार आणि लोकेशन वाईज असतील, तर ते तुम्हाला तुम्ही जेव्हा मला मेसेज करसाल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेलच. त्याच्यात पण मी डिस्काउंट देते आणि खूप कस्टमरला मी त्याच्यात पण डिस्काउंट दिलेला आहे. तर तुम्ही नक्की परचेस करा, कारण मी तुमच्यासाठी परत रिस्टॉक करते हा साड्यांचा स्टॉक. मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे. ह्याच्यावर दोन प्रकारची जरी आहे, एक कॉपर जरी आहे, एक सिल्वर जरी आहे. आणि हा फक्त चंद्रकोरचा व्हिडिओ आहे, फक्त चंद्रकोरच्या पैठणीवर व्हिडिओ आहे. मी ह्यात कुठलंही कलेक्शन दाखवणार नाहीये, कारण की मला म्हणजे रिस्पॉन्स पाहून म्हणजे मला खूप आनंद झाला की इतका छान रिस्पॉन्स दिला तुम्ही साड्यांना. असाच सपोर्ट करत राहा. आणि पुन्हा एकदा सांगते, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ.
आणि नक्की परचेस करा तुम्ही पण ह्या साड्या कमी.
व्हिडिओमध्ये चंद्रकोर पैठणीचे कलर दाखवतीये, तर व्हिडिओ शेवट. चला तर मग तुम्हाला चंद्रकोर पैठणीमधले सगळे कलर दाखवतीये. कलर आवडले तर त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि आपला जो बुकिंग नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही हे स्क्रीनशॉट मला सेंड करून ऑर्डर बुकिंग करू शकता. तर लवकर बुकिंग करा, कारण 3च दिवस बुकिंग चालणार आहे. मग परत मी ह्या साड्या रिस्टॉक करणार नाही आहे, त्यामुळे सगळे कलर बघून तुम्ही मला ह्या साड्यांचं बुकिंग देऊ शकता. आणि हा एक लास्ट टाईमचा जो रिस्पॉन्सचा व्हिडिओ होता ना, तो मी ह्याच्यात अटॅच केलेला आहे. तर हा पण व्हिडिओ तुम्ही बघा, खूप छान प्रतिसाद मिळाला सगळ्यांचा.
चंद्रकोर साड्या पॅक होतात ते चंद्रकोर पैठण्या. अजून कोणाला ऑर्डर करायच्या असतील तर करा, बुकिंग चालू आहे, अनलिमिटेड बुकिंग आहे साड्यांची, लवकरात लवकर बुकिंग करा.
हा एक छोटासा प्रयत्न होता, तुमचा रिस्पॉन्स कसा मिळाला चंद्रकोरला तो दाखवण्याचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन कलेक्शनसोबत नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.